ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज म्हणजे 27 डिसेंबर 2025 रोजी ठाणे शहरातील 9 प्रभागांतून आज एकूण 521 नामनिर्देशन पत्रांचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती प्रभाग समितीनिहाय नियुक्त करण्यात आलेल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. उथळसर प्रभाग समितीतून 8 उमेदवारांनी, कळवा प्रभाग समितीतून 2 उमेदवारांनी, मुंब्रा प्रभाग समितीमधून 1 उमेदवारांनी तर दिवा प्रभाग समितीमधून 2 उमेदवारांनी असे एकूण 13 उमेदवारांनी नामनिर्देशन अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केले आहे. दिनांक 23, 24, 26 व 27 डिसेंबर 2025 या 4 दिवशी मिळून एकूण 3599 उमेदवारी अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. प्रभाग समितीनिहाय आकडेवारी पाहिली तर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 1, 2, 3, 8 या प्रभागांमध्ये 65 नामनिर्देशन अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 4, 5, 7 या प्रभागांमध्ये 53 नामनिर्देशन अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर लोकमान्य सावरकर प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 6, 13, 14, 15 या प्रभागांमध्ये 100 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. वाघई प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 16, 17, 18 प्रभागांमधून 58 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 19, 20, 21, 22 या प्रभागांमध्ये 60 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. उथळसर प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 10, 11, 12 यामध्ये 34 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर कळवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 9, 23, 24, 25 या प्रभागांमध्ये 39 अर्जांचे वाटप करण्यात आले. मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 26, 31, 30, 32 या प्रभागांमध्ये 49 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. तर दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणाऱ्या 27, 28, 29, 33 या प्रभागांमध्ये 63 अर्जांचे वाटप करण्यात आले आहे. प्रभाग समितीनिहाय नामनिर्देशन दाखल केलेल्या उमेदवारांची नावे व पक्ष पाहिली तर उथळसर प्रभाग समितीमध्ये Nagle Latika Santosh, Nationalist Congress Party, Ankita Anil Shinde, Nationalist Congress Party, Wahida Mustaf Khan, Nationalist Congress Party, Najib Suleman Mulla, Nationalist Congress Party, Desai Suhas Suryakant, Nationalist Congress Party. Kalwa प्रभाग समितीमध्ये समीर साहेबराव नेटके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, रविकांत नामदेव धोंड, अपक्ष. मुंब्रा प्रभाग समितीमध्ये अकबर अजीज खान, अपक्ष. दिवा प्रभाग समितीमध्ये शैलेश मनोहर पाटील, शिवसेना, शैलेश मनोहर पाटील, अपक्ष असे फॉर्म भरण्यात आले आहेत.